तर नमस्कार मित्रांनो, मी पार्थ गुरव, Kokancho_bandu या चॅनलवरती तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. तुम्हाला सर्वात प्रथम गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, शक्य झालं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकनच पटकन पोहोचतील. तर थोड्या वेळातच गणपती आणायला जायचं आहे, तोपर्यंत आम्ही डेकोरेशन बघून घेऊया. चला. काल पूर्ण तयार केलेली आहे सगळं लावून, तर फक्त गणपती बसवायचं आहे. फुलारा वगैरे लावून सगळं पूर्ण रेडी केलेलं आहे. आता फक्त गणपती आणून बसवायचं आहे. सगळीकडे वातावरण बघा, सगळं भारी झाला. सकाळी पावसानं नजर लावला नव्हती, आता काही नाही. पाऊस नाही तो सर गणपती आणून घेऊ होयो, नाहीतर मग गडबड होतली. वातावरण बघा. इकडे पोपट बघा, गणपती बाप्पाचं वाट बघतोय. गणपती बाप्पा कधी येणार? पोपट पण वाट बघतोय बघा. तर मित्रांनो, आता वाजलेत 8, बरोबर 8 वाजलेत बघा. ते बघा, बरोबर 8 वाजलेत आणि आम्ही आता जाणार थोड्या वेळानंतर गणपती आणायला. तर आमचा गणपती कुठे लांब नसतो, इथेच गावातच असतो, त्याच्यामुळे जास्त काय टेन्शन नाही आहे. यो बघा, होय पाठ पुसून घेता आता.
जरा वाटलं रे.
काय माहीत, रुंदीन जरा लांब हा.
ह्याच्याने लांबी नाही येत बरोबर, परफेक्ट बसात. आता एवढंच नव्हतं लागत. बघा, यांनी पण एवढा हजर लावला ना, तोंड लपवता. तर मित्रांनो, पाट वगैरे घेऊन रेडी आहोत गणपती बाप्पाला आणायला. चला तर मग जाऊया. आमच्यासोबत हा बघा, आपण आहे छोटा छोटा मेंबर. मित्रांनो, तिकडे वातावरण बघा, भारी झालंय. तिकडे डीजे बीजे लावून तयारी चालू आहे जोरात. हो चला मित्रांनो, जाऊया गणपती बाप्पाला आणायला. चला. हे बघा कसे गणपती आणूक पण लागले. हे बघा, आम्ही पाठी रवला वाटता. बघा, ह्यो अजून पाटात नसता. ते बघा, हे दोघ जण अजून चलतात. फायनली पोचलोय गणपती शाळेमध्ये. गणपती शाळेत पोचलोय.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुखकर्ता तू दुःखहर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका, तू राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरामध्ये झालेलं आहे. आता आपण थोड्याच वेळात तिथे जागेवर बसूया.
पुढे पाटा पुढे.
एवढं पुढे जाणार.
पाटाच्या बुडी हो ना.
ते बघा.
कागद भूत आत टाकूया की पाटावर टाकूया?
आता आपण गणपती बाप्पाला तिथे बसूया.
कागद बुडी टाकूया. पाटाच्या बुडी टाकूया कागद.
तिथे जागेवर आपण त्याला बसूया.
तुम्ही.
तर मित्रांनो, गणपती आपल्या जागेवर विराजमान झालेले आहेत. आता थोड्या वेळात पूजा करून घेऊया. आपले गणपती जागेवर विराजमान झाले आहेत. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, शक्य होईल तसं सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचतील. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.